जय महाराष्ट्र. मी दिलीप सुरवाडे, माजी नगरसेवक, शिवसेना भुसावळ. भुसावळ शहरातील नागरिक बंधूंनो आणि भगिनींनो, आमच्या आजच शिवसेनेची ही संपूर्ण भुसावळ शहराचे जे काही अत्यंत निष्ठावंत पदाधिकारी आणि शिवसैनिक आहेत, त्या सर्वांची आज भुसावळ येथे मध्यवर्ती कार्यालयामध्ये बैठक झाली. या बैठकीमध्ये भुसावळ शहरातील ज्या प्रामुख्याने ज्या समस्या होत्या आणि शिवसेना गेल्या 3 ते 5 वर्षापासून सतत नागरिकांच्या आणि शहराच्या ज्या अत्यावश्यक बाबी आहेत, जसं पिण्याचं पाणी असेल, रस्ते असतील, त्याच्यामध्ये विकासाच्या काही बाबी असतील, या सर्वांसाठी शिवसेना सतत लढत आली आहे. निवेदन देऊन आपले म्हणणे नगरपालिका असो, महाशय प्रांत अधिकारी असो, यांच्याकडे सतत अत्यंत जोरदारपणे मांडण्याचं काम हे शिवसेनेनं केलेलं आहे. आणि हा जो विकासाचा आणि जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी शिवसेना सतत लढत आलेली आहे आणि याच्या पुढेही लढत राहील. आणि बंधू भगिनींनो, या निवडणुकीसाठी आम्ही जी रणनीती आखलेली आहे, या रणनीतीमध्ये प्रामुख्याने या संपूर्ण इच्छुक उमेदवारांची जी काही आमच्याकडे अनेकांनी संपर्क साधलेला आहे, त्या सर्व इच्छुक उमेदवारांना या भुसावळ शहराच्या विकासासाठी आणि आपला आवाज बुलंद करण्यासाठी आमच्याकडे ही जी रणनीती ठरलेली आहे की आम्हाला मुख्यतः भुसावळ शहरामध्ये भाजपचं जे एक छत्री सत्ता आज या शहरामध्ये गेल्या 20 वर्षापासून सातत्याने दिसते आहे, या भाजपच्या सत्तेला आणि या लोकप्रतिनिधींना विरोध करण्यासाठी, यांना पराजित करण्यासाठी शिवसेना अत्यंत समर्थपणे उभी आहे. आणि त्यासाठी ज्या इच्छुक उमेदवारांनी आम्हाला आतापर्यंत जो संपर्क केलेला आहे, त्यांच्या मनामध्ये या भाजपबद्दल आणि भुसावळ शहरामध्ये जे विकासाचा रथ रोखून धरलेला आहे, लोकांना पिण्याचं पाणी मिळत नाही आहे, अनेक ठिकाणी विद्युतचे प्रश्न आहेत, अशा विकासाच्या ज्या बाबी आहेत त्यासाठी आम्ही सर्व निष्ठावंत शिवसैनिक या निमित्ताने एकत्रितपणे लढण्याचा आम्ही निर्धार व्यक्त केलेला आहे. आणि त्यासाठी या भाजपला रोखण्यासाठी, भाजपच्या सत्तेला पराजित करण्यासाठी आम्ही आमची रणनीती अशी आहे की या सर्व एकत्र येऊन जे काही विरोधी पक्ष आहेत त्या सर्वांनी एकत्र येऊन आम्हाला जर या दृष्टीने आपण सर्व एकत्र बसू शकत असू तर या शिवसेनेचे दरवाजे आणि संवाद करण्याची आमची इच्छा आहे.
निमित्त आमचं एकच आहे, ध्येय एकच आहे, उद्देश एकच आहे की भाजपला रोखा, भाजपला पराजित करा. त्यासाठी आम्ही सर्व एकत्र बसलेलो आहोत. आजही आमची ही मीटिंग चालू आहे आणि या मीटिंगमध्ये, या बैठकीमध्ये आम्ही असं ठरवलं आहे की या ठिकाणी जे इच्छुक उमेदवार आहे, आमच्या कार्यालयामध्ये अर्ज उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, तशा इच्छुक उमेदवारांनी ते संपर्क साधावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाणीचा मुद्दा घ्या पहिले.
पानी का उन्होंने बहुत मुद्दे
त्यांना आणि जास्तीत जास्त निवडून द्या.
नहीं शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना त्रिवार मानाचा मुजरा करत आज या शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये येणाऱ्या 10 तारखेला स्वाभिमानी एकनिष्ठ कट्टर शिवसैनिकांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि तो मेळावा कसा सक्सेस होईल यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी कंबर कसलेली आहे. गेल्या काही दिवसात भुसावळमध्ये एक मेळावा झाला, तो मेळावा कसा झाला आणि आता येणाऱ्या 10 तारखेला निष्ठावंतांचा मेळावा कसा होईल हे आम्ही सर्व शिवसैनिक या भुसावळकरांना आणि भुसावळ तालुका शहराला आम्ही दाखवून देऊ. आणि या निवडणुकीमध्ये 50 नगरसेवक आणि एक लोकनियुक्त नगराध्यक्ष यासाठी आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आणि जसं आमची सत्ता या भुसावळ नगरपालिकेवर आली तर भुसावळमधील नागरिकांना 2 ते 4 दिवसात पाणी कसं देता येईल, नंतर लाईटाच्या सुविधा, गटारीच्या सुविधा या कशा चांगल्या प्रकारे देता येईल यासाठी आमचा एक बाणा राहील आणि तसं आमचं नियोजन राहील. आमचे वरिष्ठ पदाधिकारी यांच्याशी आम्ही संपर्क करून या निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहोत. या सर्व नागरिकांना आमचे हात जोडून नम्र विनंती आहे की आमच्या मशाल या चिन्हावरती आपण आपल्या अमूल्य मताचा शिक्का मारून आमच्या उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करायचं हीच आग्रहाची आणि कळकळीची नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भुसावळ तालुका व शहराची बैठक आयोजित करण्यात आली होती. संबंधित बैठकीमध्ये आगामी नगर परिषद निवडणुका ज्या जाहीरच झाल्या आता काही वेळापूर्वी, त्याच्या नियोजनासंदर्भात एक भव्य निष्ठावंतांचा मेळावा भुसावळ शहरामध्ये आयोजित करण्यासंदर्भात समस्त ज्येष्ठ आणि पदाधिकाऱ्यांच्या समन्वयातून एक चर्चा करण्यात आली. 10 तारखेच्या मेळाव्याच्या यशस्वीतेसाठीचं नियोजन करण्यात आलं आणि निवडणुका जाहीर झाल्याच्या निमित्तानं समस्त इच्छुक इच्छुक उमेदवारांच्या बाबत किंवा पक्षाची आगामी निवडणुकीची रणनीती कशी असणार आहे, आघाडी किंवा स्वतंत्र याबद्दलही सगळ्यांची मतं नोंदवून घेण्यात आली आणि सगळ्यांचा एक सामूहिक सूर ठरला की शक्यतोवर भारतीय जनता पार्टीला रोखणे हे सगळ्यांचं प्रमुख ध्येय आहे. विरोधकांच्या मतांचं विभाजन होऊ नये अशी आमची भावना आणि धारणा सहसा आहे. सहकारी पक्षांकडून योग्य आणि मान सन्मानाची वागणूक मिळत असेल तर निश्चितच पक्ष आणि संबंधित पदाधिकारी त्याबद्दल विचार करतीलच, अन्यथा आपदधर्म म्हणून 50च्या 50 आणि नगराध्यक्ष जागेवर निवडणूक लढण्याच्या तयारी संदर्भात नियोजन करण्यात आलं आहे.
रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात येणाऱ्या भुसावळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं बैठक घेण्यात आली आणि 10 तारखेला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तालुका व शहराचा मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. त्या संदर्भात रणनीती आखण्यात आली. तसेच भुसावळ नगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये इच्छुक उमेदवाराकरता शहराच्या मध्यवर्ती कार्यालयात अर्ज उपलब्ध करण्यात आलेले आहे.
महाराष्ट्र 10 तारीख को हमारा भव्य मेळावा रखा गया है शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष का। इसके लिए मैं सभी को आह्वान करता हूँ कि भाई सभी धर्म के लोग मेळावे में शिवसैनिक आकर प्रवेश करके मेळावे को सक्सेस करे, सफलता दे। जय हिंद, जय महाराष्ट्र।
खबरों में बस इतना ही। देखते रहिए BK times news live. अगर आपने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो सब्सक्राइब कीजिए और बगल में लगी घंटी के बटन को दबाकर ऑल पर क्लिक कीजिए ताकि आपको सच्चाई के साथ दिखाई जाने वाली खबरें मिल सकें। जय हिंद।
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट।